मोफत स्कूटी वाटप योजना दोन हजार पंचवीस अंतर्गत बारावी उत्तीर्ण झालेल्या हुशार विद्यार्थिनींना मोफत इलेक्ट्रिक स्कूटी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. उच्च शिक्षणासाठी प्रवासाच्या अडचणींचा सामना करणाऱ्या विद्यार्थिनींसाठी ही योजना वरदान ठरणार आहे, ज्यामुळे त्यांना शाळा किंवा कॉलेजपर्यंत पोहोचणे सोपे होईल. योजनेचे मुख्य उद्दिष्ट. राज्य सरकारचा या योजनेमागे महिला साक्षरता दर वाढवणे, त्यांना आत्मनिर्भर बनवणे आणि शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणणे हा प्रमुख उद्देश आहे. शहरी भागासोबतच ग्रामीण भागातील मुलींनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. शैक्षणिक आणि पर्यावरणीय लाभ. हा उपक्रम केवळ शैक्षणिक क्षेत्रातच क्रांती घडवणार नाही, तर पर्यावरण रक्षणाच्या दिशेनेही एक सकारात्मक पाऊल आहे. इलेक्ट्रिक वाहनांच्या वापरामुळे प्रदूषणात लक्षणीय घट होईल आणि स्वच्छ ऊर्जा वापरण्यास प्रोत्साहन मिळेल. यामुळे इंधनाचा खर्च वाचेल, हरित ऊर्जेचा प्रसार होईल आणि विद्यार्थ्यांना प्रवास अधिक सुरक्षित व सोयीस्कर बनेल, ज्यामुळे राज्यात शाश्वत विकासाला खऱ्या अर्थाने चालना मिळेल. ग्रामीण भागातील मुलींसाठी विशेष दिलासा. ग्रामीण भागात राहणाऱ्या मुलींसाठी उच्च शिक्षणाकरिता कॉलेजपर्यंत पोहोचणे हे अनेकदा मोठे आव्हान असते. सार्वजनिक वाहतुकीच्या अपुऱ्या सुविधांमुळे अनेक हुशार मुलींना शिक्षण अर्धवट सोडावे लागते. या समस्येवर कायमस्वरूपी उपाय म्हणून सरकारने ही इलेक्ट्रिक स्कूटी योजना आणली आहे, ज्यामुळे त्यांचा प्रवास अधिक सोपा आणि सुरक्षित होईल. विद्यार्थिनींना होणारे फायदे. इलेक्ट्रिक स्कूटी मिळाल्याने विद्यार्थिनींचा प्रवासाचा वेळ वाचेल, जो त्या अभ्यासासाठी वापरू शकतील. इंधन दरवाढीमुळे येणारा खर्च टळेल, कारण इलेक्ट्रिक स्कूटीची देखभाल आणि चालवण्याचा खर्च खूपच कमी असतो, ज्यामुळे पालकांवरील आर्थिक ताण कमी होईल. स्वतःची स्कूटी असल्यामुळे विद्यार्थिनी अधिक स्वतंत्र आणि आत्मनिर्भर होतील, ज्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढेल. अटी आणि पात्रता निकष. या योजनेअंतर्गत विविध गटांतील विद्यार्थिनींसाठी स्वतंत्र उपयोजना तयार केल्या आहेत, ज्यांचे पात्रता निकष वेगवेगळे आहेत. सर्वात महत्त्वाची अट म्हणजे विद्यार्थिनी राजस्थानची मूळ रहिवासी असावी आणि तिची बारावीतील शैक्षणिक कामगिरी उत्तम असावी. प्रत्येक उपयोजनेच्या अटी सामाजिक न्याय आणि समानतेच्या तत्त्वांवर आधारित आहेत.